नमस्कार, आज आपण मराठी विषयाचे अध्ययन करणार आहोत. आज आपण पाठ क्रमांक 26 आमचे चुकले या पाठाचे वाचन आणि स्पष्टीकरण पाहणार आहोत. पाठ क्रमांक 26 आमचे चुकले. ऐका व वाचा, ऐका व वाचा. आता बघा, इथे एक प्रसंग आहे. तो प्रसंग कसला आहे ते आपण या पाठातून पाहूया. एकदा साने गुरुजी रेल्वेने प्रवास करत होते. आता साने गुरुजी हे एक थोर विचारवंत आणि समाजसुधारक होते. ते शाळेत शिक्षक होते. त्यांनी स्वतःच्या उदाहरणावरून, वैयक्तिक उदाहरणावरून मुलांना उत्तम असे संस्कार त्यांनी दिले आणि त्यांनी समाज सुधारण्यासाठी मोठा हातभार लावलेला होता. त्यांच्या शेजारीचे प्रवासी शेंगा संत्री खात होते, टरफले साली खाली टाकत होते. आता बघा, इथे हे साने गुरुजी आहेत आणि त्यांच्या शेजारी बसणारे प्रवासी काय करत होते? शेंगा संत्री हे खात होते आणि साली आणि टरफली ते का खाऊन झाल्यावर कोठे टाकत होते? खाली टाकत होते. त्यांचे खाऊन झाल्यावर गुरुजी उठले, टरफले साली गोळा केल्या, कागदात बांधून ठेवल्या. गुरुजी आपल्या जागेवर बसले. शेंगा खाणाऱ्या प्रवाशांना खंत वाटली नाही. आता बघा, गुरुजींनी काय केलं, त्यांचं खाणं झाल्यावर न काही बोलता ते स्वतः उठले आणि त्या टरफली साली गोळा केल्या आणि त्या कागदात बांधून ठेवल्या आणि आपल्या जागेवर येऊन बसले. शेंगा खाणाऱ्या प्रवाशांना त्याची काही लाज वाटली नाही. खंत म्हणजे त्यांना काही वाटलं नाही की आपण हे चुकीचं काम केले. आपल्या समोरचा व्यक्ती येऊन त्या आपण टाकलेला केर, ज्या साली आणि टरफली होत्या ते खाली पडलेल्या उचलतोय, त्याची काही त्यांना खंत वाटलेली नाही आणि गुरुजी आपल्या जागेवर येऊन बसले. नंतर पुढच्या स्टेशनवर एक प्रवासी त्या डब्यात चढला. साने गुरुजींना पाहताच त्याने वाकून नमस्कार केला. आता बघा, गुरुजी आपल्या जागेवर बसले होते. पुढच्या स्टेशनवर एक प्रवासी त्या डब्यात चढलेला आणि मग नंतर काय झालं, साने गुरुजींना पाहताच त्या प्रवाशाने त्यांना पाहून वाकून नमस्कार केला, त्यांना अभिवादन केलं. तेव्हा शेजारची प्रवासी मंडळी चमकली आणि त्या शेजारी बसणाऱ्या प्रवाशांच्या डोक्यात आलं की अरे, हा व्यक्ती कोण आहे हा? कारण की एक व्यक्ती अचानकपणे त्या डब्यात चढला आणि त्यांना पाहताच त्याने वाकून नमस्कार केला, म्हणजे कोणतरीही मोठी व्यक्ती असेल. मग त्या प्रवाशांनी चौकशी केली. त्यांनी चौकशी केली. चौकशी करताच ते साने गुरुजी आहेत हे त्यांना कळले. ते सर्वच खजील झाले व म्हणाले, गुरुजी, आमचे चुकले, क्षमा करा. आता बघा, त्यांनी चौकशी केल्यावर त्यांना कळालं की अरे, हे साने गुरुजी आहेत आणि मग त्यांना स्वतःचीच लाज वाटू लागली, त्यांना खंत वाटली, खजील झाले ते, कारण की त्यांनी चुकीचं काम तेथे केलेले त्यांना जाणून आलं की आपण चुकीचं काम केलेलं आहे. आणि मग त्यांनी साने गुरुजींना म्हटले की गुरुजी, आमचे चुकले, क्षमा करा आम्हाला. गुरुजी नम्रपणे म्हणाले, मी कोण तुम्हाला क्षमा करणारा? गाडीमध्ये आपण सर्वच जण बसतो, प्रवास करतो. गाडी स्वच्छ ठेवणं ही सर्वांची जबाबदारी आहे. गाडी घाण होऊ नये म्हणून मी ती स्वच्छ केली. आता बघा, गुरुजी त्यांना न ओरडता नम्रपणे म्हणाले, मी कोण तुम्हाला क्षमा करणारा? गाडीमध्ये आपण सर्वच बसतो, प्रवास करतो. गाडी स्वच्छ ठेवणं ही सर्वांची जबाबदारी आहे. गाडी घाण होऊ नये म्हणून मी ती स्वच्छ केली. आपण देखील प्रवास करत असतो. आपण देखील आपण ज्या ठिकाणी प्रवास करतो, ज्या ठिकाणी राहतो, जिथेही जातो, तिथला आजूबाजूचा परिसर हा स्वच्छ ठेवणं ही आपली वैयक्तिक जबाबदारी आहे. आपण जर एखादी खाण्याची वस्तू घेतली आणि ती खाऊन झाल्यावर आपण ती इतरत्र न फेकता ती कचरापेटीत टाकणं हे आपलं कर्तव्य आहे आणि आपण ते केलंच पाहिजे, जेणेकरून आपला आजूबाजूचा परिसर स्वच्छ राहील. अशी ही गुरुजींची वृत्ती म्हणजे त्यांची सवय. आपल्या जीवनात कोणतेही काम त्यांनी कधीच हलके मानले नाही. गुरुजींनी कोणतेही काम कधी हलके मानले नाही, म्हणजे कमी लेखले नाही. जे काम छोटं असो किंवा मोठं, ते काम काम असतं असं त्यांनी आपल्या जीवनात नेहमी मानलेलं आहे. तुम्ही देखील या पाठाचे वाचन करायचे आहे. धन्यवाद.